निवडणूक वीस तारखेला आहे, मतदान वीस तारखेला आहे आणि मग वीस तारखेच्या मतदानापूर्वी हा माहोल बघितल्यानंतर हे कालपर्यंत सांगत होते की आम्ही ऐंशी हजाराच्या फरकाने निवडून येतो. मला वाटतं ही सभा बघितली तर त्यांना समजेल आणि मग त्यांचं जे खोटं अश्रू आहे, जे खोटे अश्रू तिथे आज या ठिकाणी मला पत्रकार विचारते ऐंशी हजार मतांनी निवडून येतील बस करा. तर मी सांगितलं रामदास कदम जर आणखी रडायला लागला तर कदाचित ऐंशी हजारचे आठ लाख सुद्धा होऊ शकतात. आणि वीस तारखेला समजणार आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. जेवढी माहेरच्या साडीमध्ये अलका कुबल रडली नाही त्याच्यापेक्षा अधिक ते रामदास कदम रडलेला दिसणार. इथे आज काल तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाने सांगितलंय, त्यांच्या मित्र पक्षाने जाहीर केलंय की रामदास कदमाला आता वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं. त्यांचा मित्र पक्ष युतीचा प्रचार करतोय, पण ह्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं पाहिजे, ह्याला मेंटलच्या हॉस्पिटलमध्ये टाकलं पाहिजे, हे आम्ही बोलत नाही. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगतायत. आणि मग समजायचं हा वेडा माणूस आहे, या वेड्यावरती किती भरोसा ठेवायचा. आणि मग राहता राहिला विकासाच्या दृष्टीनं मी चोवीसशे कोटी रुपये आणले, पंचवीसशे कोटी रुपये आणले, मग या रस्त्यांची धुळदाण काय परिस्थिती, इथे अमुक केलंय तमुक केलंय, सातत्याने या ठिकाणी काहीतरी लोकांना सांगायचं मी एमआयडीसी आणले, मी एवढा रोजगार आणलाय, आणि याचा याच्या भूलथापांना पण बळी पडणार नाही. आणि मग गद्दाराचा हिशेब करायचा ना. हो बाबांनो, सगळे सज्ज आहेत ना. आणि मग या ठिकाणी कोकणात जे मतदान होईल, मला वाटतं तीनशे ब्याण्णव मतदान केंद्र असतात, ते तीनशे ब्याण्णव मतदान केंद्रापैकी सव्वा तीनशे मतदान केंद्र ही मशालीने आघाडीवरती असते. नाम मात्र त्याच्यामध्ये कुठं वाचलं तर वाचला, मला वाटतं त्या ठिकाणी जामग्यात पण वाचणार नाही सदा. स्वतःच्या गावामध्ये सुद्धा इथे सदानंद कदम, दिलीप कदम सरपंच, मनोहर कदम शाखा प्रमुख सरपंच, सगळे जामग्याचे सरपंच इथे आहेत माजी, त्यांनी सगळं ठरवलंय यांना जामग्यातून जमाल गोटा करून पाठवायचं. आणि म्हणून सातत्यानं मुस्लिम समाजाला शिव्या, कुणबी समाजाला शिव्या, वेगळ्या कार्यकर्त्याला शिव्या. आता तर त्याच्यामध्ये घरी घरी त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना बोलवतो आणि व्यापाऱ्यांना दम देतो आणि दम देऊन त्याला शिव्या घालतो, मत नाही दिलं तर बघून घे. काल व्यापाऱ्यांनी मला सांगितलंय तुला बघायचंय तर आम्ही मतपेटीतून वीस तारखेला दाखवून देऊ. आणि म्हणजे याची गद्दारीचा दम आणि दहशत संपवायची ना, ही दहशत ते वीस तारखेला संपवायचे. आणि हा संपूर्ण कोकण, हा रत्नागिरी जिल्हा हा दहशतमुक्त या ठिकाणी करायचा आहे, ते एवढं करावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.